आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
दरेगाव बागलाण तालुक्यातील अजंदे येथील शेतकरीच आपल्या शेतात रोटर मारत असताना तोल जाऊन पडला व रोटरमध्ये अडकून दुर्दैवीरित्या मृत्यू झाल्याने परिसरात चांगलीच हळहळ व्यक्त होत आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की सध्या अवकाळी पावसाने उघडीप दिल्याने तालुक्यातील शेतकरी पेरणीपूर्व जमिनीच्या मशागतीत मग्न होऊन पेरणीचे काम जोमाने सुरू केले आहे. बागलाण तालुक्यातील अजंदे येथील शेतकरी संजय भोये वय 47 हे आपल्या शेतात काल संध्याकाळच्या वेळेला ट्रॅक्टरवर रोटर मारत होते. रोटर मारत असताना अचानक त्यांचा तोल गेल्याने तो त्या रोटरच्या पात्यामध्ये अडकून दुर्दैवी मृत्यू झाला. सदरची घटना परिसरातील लोकांना समजताच नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. घटनेची माहिती जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस अधीक्षक यांना समजताच त्यांचे सहकारींनी घटनास्थळी धाव घेऊन घटनेचा पंचनामा केला. याबाबत जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली जायखेडा पोलीस पुढील तपास करत आहेत. दरम्यान रात्री उशिरा मयत इसमावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी मोठा जनसमुदाय उपस्थित होता. बागलाण वृत्तांतसाठी दीपक पवार.